Audio Jungle.
वर्षापूर्वी शिवजयंती करायला सुद्धा मुभा नव्हती. त्या बार्शीमध्ये शिवजयंती करायला सुद्धा मुभा नव्हती. इथं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होतं, ते स्मारक सुद्धा उचलून
आज असं म्हणत आहेत की राजा दिलीप परवडले माझ्याकडे तक्रारी घेऊन
मी त्यासाठी तर भूमिका जाहीर केली ना, त्यासाठी जर भूमिका जाहीर केली ना, तुम्ही एकदा पण बोलले नाही आठ दिवसात. तुम्ही दुसरेच उदाहरणं सांगता लहान लेकराला चौथी रस्ता. अरे बाबा ठीक आहे, परंतु ज्याला सरपंच करायचं त्याला विचार ना. जे लोकसभेला झाले एकतीस खासदार निवडून आले, एका तरी खासदारने मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या म्हणून पाठिंबा दिला का? का नाही तुम्ही त्यांना विचारलं, ए तुम्ही इकडे या रे, तुम्ही एकतीस जण इकडे या, तुम्ही माझ्या मतावर निवडून आलात ना, तुम्ही मला लिहून द्या मराठा समाजाला द्यायचं. माझा समाजातला अण्णा शिंदे कार्यकर्ता बार्शी तुम्हाला प्रश्न विचारतोय, मला त्याचं उत्तर सांगावं लागेल. तुमचं काम आहे, तुम्ही कोणाच्या पुढे काम करायला लागले, कोणासाठी तुम्ही मराठा समाजाची डोकी गरम करायला लागले, का म्हणून करायला लागले, काय कारण आहे तुमचं जाती अंगावर घ्यायचं? तुमचं भांडण सरकार विरोधात आहे. जातीतल्या त्या इतर जातीतल्या समाजातल्या लोकांवरती बोलून एवढ्या जाती अंगावर घेतल्या, अजून मराठा समाजाचे काय काय अजून डाग मिटायचे किंवा काय डाग म्हणण्यापेक्षा सॉरी माफ करा, वरण मिटायचे, वन एवढ्या दंगली झालेल्या आहेत.
बार्शीतील एक व्यक्ती शंकर पाटील देखील
ते मला काय माहिती नाही. नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मला कानावर आलं ते ह्याच्यामध्ये राजकारण केलं विरोधी पक्षाने, त्याला कोणी हात लावलेला नाही.
मराठा समाज काय
मी सांगतो तुम्हाला छाती ठोकून, त्याला कोणी हात लावलेला नाही. त्या बार्शीत कुणीही आलं तरी कुणालाही हात लागला नाही. ही सगळं सोशल मीडियाच्या माध्यमातून विरोधक विरोधकांनी हे षडयंत्र रचलेलं आहे. कुठंतरी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक दुसरा लढा या मराठा लढ्याला कुठेतरी लावण्याचं काय विरोधी पक्ष त्याला कोण मारायला रिकामं नाही, त्याला काय करू आम्ही?
शंकर पाटलांची काही विचारपूस वगैरे केली का? काय माहिती
नाही, काहीच कारण नाही, कारण ती मला कधी दिसणार नाही मराठा समाजाच्या कामात, तर मी कुठे जाऊ? त्याचं वैयक्तिक काय भांडणं असलं तर मी म्हणू का, काय बाबा तू मराठ्याचं काय केलं नेमकं? मी नाही ना विचारू शकत.
पण आपण काय अल्टिमेटम दिलेला होता, आपण काय मागणी केली होती जरांगे पाटलांकडे आणि आज तो अल्टिमेटम पूर्ण झालाय आणि आपण पुढची भूमिका काय
तुम्हाला आरक्षण कशाबद्दल पाहिजे?
मी माझी पुढची वाट करतो.
काय मागणी केली होती तुम्ही?
अण्णा, तुम्हाला आरक्षण कशाबद्दल पाहिजे?
मागण्या काय केल्या होत्या?
हा, हे प्रश्न महत्वाचा आहे. ही प्रश्न तुमचा महत्वाचा आहे. ही महाराष्ट्राच्या हिताचा प्रश्न महत्वाचा आहे. मी जी आज भूमिका घेत आहे त्या भूमिकेचं तुम्हाला मी स्पष्ट हे करतो. तुम्हाला काय झालंय, मराठा समाजाला विनाकारण भरकटवण्यात येत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवायचं असेल आणि संपूर्ण मराठा समाज सरसकट जर ओबीसी जात असेल तर ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाही. त्यासाठी ओबीसीच्या त्यांच्या हक्काच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाज हा ओबीसी मध्ये जातो आणि ते कसा जातो हे मी मुख्यमंत्री साहेबाला भेटल्यानंतर सांगणार. आणि मराठा समाजाला ओबीसीतून पण आरक्षण पाहिजे आणि मराठा म्हणून पण आरक्षण पाहिजे, ही पण भूमिका माझी. कारण माझ्या कोकण भागातला मराठा समाज आहे, ते काय म्हणतात मला ओबीसी मधून कुणबी म्हणून नको आहे. मग त्यांनी कुणबी म्हणून नको म्हणत असतील, त्यांना मराठा म्हणून पाहिजे असेल तर त्यांची पण सोय करावं लागेल. त्या हिशोबाने मी मराठातलं मराठा समाजाच्या शेवटच्या घटकाची जी मागणी आहे आणि जी मी मराठा समाजाच्या पदरात पाडू शकतो या एक महिन्यात, तेवढं मी पाडणार.
राजेश टोपेंबद्दल तुम्ही विचारलंय की मनोज जरांगे पाटील तुमचा त्यांच्याशी काय संबंध आहे, नक्की काय आपल्याला म्हणायचं आहे,
राजेश टोपे त्यांना सहकार्य करतात किंवा महाविकास आघाडी करते असं तुम्हाला म्हणायचं?
काय म्हणायचं?
बरे, काय म्हणले तुम्ही परत?
राजेश टोपे आणि मनोज जरांगे पाटील तुमचे संबंध काय आहेत असा प्रश्न तुम्ही भाषणात उपस्थित केला. काय करायचं?
नाही, हा प्रश्न मी केला की त्यांनी माझ्याबद्दल प्रश्न उपस्थित केला की माझे आणि राजभाऊ राऊताचे संबंध आहे, म्हणून मी हा प्रश्न उपस्थित केला. त्याच्यामध्ये काय मी बाकीचं काय आणू शकत नाही. ते माझ्या मराठा समाजाचे आमदार आहे, त्यामुळे माझा त्यांच्यावर असा काही रोष नाही. ठीक आहे, मी आता इथं ते आंदोलन करतो.
नाही नाही, मला एक सांगा की तुम्ही काय मागण्या केल्या होत्या जरांगे पाटलांकडे आणि काय हे तोंडी सांगा ना, म्हणजे दोन दोन मागण्या
आपल्या बोर्डावर लिहिलेलं तुम्हाला मी पत्रक देतो. नाही, आता काय झालंय, मी आता ज्या आंदोलनाला आलो त्या आंदोलनाला बसतो. कारण काय झालंय आता शेवटी
बाईट स्वरूपात एक ते आम्हाला अपेक्षित आहे.
नाही, ऐका, तुम्हाला सगळ्या मागण्या मी मगा पण सांगितले. आता त्या मागण्याचा विचार सोडून द्या, आता त्या मागण्याचा विचार सोडून द्या.
एकदा बाईट.
आजचं माझं आंदोलन नवीन चालू झालेलं आहे. इथून पुढे मराठा समाजाच्या हक्कासाठी जी बी लढाई करायची असेल ती लढाई अण्णा शिंदे इथून पुढच्या काळामध्ये मराठा सेवक म्हणून करणार.
अण्णासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अण्णासाहेब.